काय मस्त वाटतंय ना?
ए पण आता भूक लागली आहे, चल काहीतरी खाऊन येऊया.
हा चल. हा, पण ऑर्डर तू द्यायची हा?
का असं?
अगं तुला माहिती आहे, आपण ऑर्डर दिली तरी ते लोक 100 प्रश्न विचारतात, ते पण इंग्लिशमध्ये. आणि तुला माहिती आहे माझा इंग्लिशचा किती प्रॉब्लेम आहे.
अरे पण मुळात तुला इंग्लिशमध्ये ऑर्डर का द्यायची आहे?
अगं ते लोक इंग्लिशमध्ये बोलतात ना.
हे बघ, आपण महाराष्ट्रातले, ते हॉटेल सुद्धा महाराष्ट्रातलं आणि त्यात काम करणारी लोक सुद्धा महाराष्ट्रीयन. तू मराठीत दे ना ऑर्डर.
अगं ते लोक जज करतील मला, त्याचं काय?
तुला महाराष्ट्रात राहून मराठी बोलायची लाज वाटते?
अगं तसं नाही ग.
हे बघ, तुला इंग्लिश येतं की नाही यावरून तुझा स्टेटस नाही ठरत. आणि मुळात तू कुठल्या भाषेत बोलतो यापेक्षा तू काय बोलतो हे जास्त महत्वाचं. तसंही इंग्लिश ही बाहेरची भाषा आहे, महाराष्ट्रात मराठीच. चल आता काहीतरी खाऊन येऊया आणि ऑर्डर तू देणार आहेस, तेही मराठीत. कळलं? चल.
मराठीत.